नमस्कार, मी निर्मला. आपण आज फ्रेश मँगोला कसं करायचं ते बघूया. त्यासाठी मी 2 पिकलेले आंबे आणि 2 कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. त्याच्या आपण अशा फोडी करून घेऊया. ह्या फोड्या आपण कुकरमध्ये घालून घ्यायच्या. सगळ्या फोडी घालून घेतलेल्या आहेत कुकरमध्ये. त्याच्यामध्ये आता मोठी वाटी 2 वाट्या साखर घालून घेतली आपण. त्याच वाटीनं 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. आता आपण झाकण लावून घेऊया. झाकण लावल्यानंतर आपण त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. हा मँगोला अगदी बाजारसारखाच होतो, बॉटलमध्ये येतो तसाच होतो. तुम्ही करून बघा. झाकण कुकर थंड झालेलं आहे, झाकण काढून घेतो आपण. काढून एका भांड्यामध्ये घ्यायचा. सगळा पल्प साली काढून बाजूला घेतलेला आहे. हा पल्प एका भांड्यामध्ये घेऊन आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेतो आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. त्याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. थोडासा फूड कलर घातलेला आहे. असं वाटून घेतलेलं आहे. नंतर हा आपण स्टोअर करून ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवून टाकायचा. त्यानंतर एका ग्लासमध्ये आपण हा मँगोला तयार करायचा. ग्लासमध्ये 2 चमचे पल्प घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बर्फ घालून पाणी घालून घेतो आहे. हा आपला मँगोला तयार होतो आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मँगोला आपला तयार आहे.